नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये कळीच्या लाडवाची रेसिपी पाहणार आहोत. घरच्या घरी कळीचे लाडू कसे बनवायचे. तयार कळ्या आणल्या की अगदी मोजक्या मिनिटामध्ये हे लाडू बनतात आणि परफेक्ट पाक कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाजारातून 1 किलो कळीचं मी पाकीट आणलेलं आहे. आता कळी आणताना बारीक आणायची आणि करकरीत आणायची, त्यामुळे लाडू आहेत ते खुसखुशीत होतात. आता 1 किलोचं प्रमाण मी सांगते. 1 किलो कळ्या घेतल्या तर 1 किलो साखर घ्यायची, अर्धा लिटर पाणी घ्यायचं. आता अर्धा लिटर पाण्याचं मोजमाप कसं करायचं, तुमच्याकडं पातेलं असेल किंवा एखादा तांब्या असेल तर तुम्ही ते मोजमाप घेऊन पाणी घेऊ शकता. इथं मी आता अर्धा लिटरचा जो तांब्या आहे तो भरून पाण्याचा मी घेतलेला आहे. चुलीवरती पातेलं ठेवले, त्याच्यात साखर टाकली आणि आपण मोजलेलं पाणी आहे ते ओतून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता तुम्हाला पाक तयार करताना कोणती काळजी घ्यायची ते सांगते. पाक करत असताना अजिबात इकडं तिकडं कुठली दुसरी कामं करायची नाहीत. अधूनमधून पाकाला हलवावं लागतं, त्यामुळं पाक आहे तो एकसारखा बनतो. तुम्ही जर नाही हलवलं तर साखर आहे ती भांड्याला मधोमध चिकटून राहते आणि साखर राहते आणि वरचं जे पाणी आहे ते पाक तयार व्हायला सुरुवात होत असते, त्यामुळे पाक आहे तो बिघडू शकतो. त्यामुळे 5-5 मिनिटाला अशा पद्धतीनं पाक हलवत राहायचा आहे. आता हा पाक आपला 15-20 मिनिटांनी तयार होत आहे पहा. आता तयार झाल्यानंतर ते चेक कसं करायचं ते दाखवते. प्लेटमध्ये थोडासा पाक घ्यायचा आणि अशा पद्धतीनं तार येते काय ते पाहायचं. आता तार कशी येते ते दाखवते. तुम्ही गरम गरम जर पाक चेक करायला गेला तर तार अजिबात येणार नाही आणि गार जर चेक केला तर तुम्हाला तार दिसेल. आता तुम्ही पाक नेहमी गार झाल्यानंतर चेक करायचा आहे, त्यामुळे पाक आहे ते तुम्हाला परफेक्ट कळतो. आणि गरम जर तुम्ही चेक करायला गेला की आता तार येत नाही, त्यामुळं आपला पाक काय तयार नाही, त्यामुळं आणखी गॅसवरती ठेवतो आणि पाक आपला आहे तो पुढं जातो. त्यामुळं पाक ज्यावेळी प्लेटमध्ये बघायला घेतो, चेक करायला आला की नाही एक तारीख पाक, तर गार झाल्यानंतर असं चिमटीमध्ये घेऊन चेक करायचा. त्यामुळे हे अशा पद्धतीनं आपल्याला तार दिसते आणि लगेच उतरून पात्याला खाली घ्यायचं, कारण का पात्याला गरम असतं, त्यामुळं आणखीन थोडा पाक हा परफेक्ट बनतो. पाकामध्ये वेलची पावडर आणि मगजबी टाकलेली आहे, छान मिक्स केली आणि आपल्या तयार कळ्या आहेत त्यासुद्धा ह्याच्यामध्ये ओतून घेतलेल्या आहेत. आता तुमचा पाक जर पुढं गेलेला असेल तर काय करायचं सांगते. पातेलं खाली उतरून घ्यायचं आणि 2-3 चमचे आपल्याला गार पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, त्यामुळं पाक आहे तो लेवलवरती येतो आणि या लाडू आहेत ते अजिबात बिघडत नाहीत. आता कळ्या ओतल्यानंतर मी चांगलं असं मिक्स करून घेणार आहे पहा.
आणि आता 6चं म्हणजे टायमिंग झालेलं आहे. तर 2-2.5 तासानं म्हणजे स्वयंपाक करून जेवणं करून मग लाडू तयार करायला मी घेणार आहे. आता छान हे मिक्स करून झाकण लावून ठेवणार आहे 2-2.5 तासांच्यासाठी. आणि अधूनमधून म्हणजेच किती की अर्धा तासानंतर मी परत हलवून खालवर कळी करणार आहे आणि परत झाकण लावून ठेवणार आहे. परत अर्ध्या तासानं तीच प्रोसेस करणार, परत झाकण लावून ठेवणार आहे. आता लास्टला तुम्हाला 2-2.5 तासानंतर मी दाखवते आपली कळी पाकामध्ये कशी मुरलेली आहे आणि फुललेलीसुद्धा आहे. आता चांगलं मिक्स करायचं. तर 9:30 9:45 झालेले आहेत. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता लाडू आपण वळून घेऊया. जर तुमचा पाक बिघडला किंवा पुढं गेला तर कळी अजिबात एकामेकाला पकडून ठेवत नाही, लाडू फुटतो किंवा वळतसुद्धा नाही, सुटत राहतो चांगलं असं वळताना, लाडू बनवताना. आणि जर कच्चा राहिला तर हाताला सगळा पाक आहे तो ओलसर ओलसर राहत असतं, चिपचिपीत राहत असतं आणि कलर आहे तो काळपट बनतो. असा अजिबात पिवळा खड लाडवाचा कलर येत नाही कच्चा पाक राहिला तर. आता हा आपला पाक परफेक्ट झाला आहे, त्यामुळे लाडूसुद्धा सुंदर वळतायत पहा. अगदी कळी आहे ती लाडवाला चिकटत राहते आणि लाडवाचा आकार गोल गोल बनत जातो. त्यामुळे ही ट्रिक आणि ही सोपी पद्धत तुम्ही वापरून नक्की लाडू बनवू शकता. आता इतके लाडू घरच्या घरी का बनवले ते सांगते. गणपती बाप्पा आलेलेच आहेत, त्यामुळं प्रसादासाठी आम्हाला हे लाडू द्यायचे होते. ह्याच्यासाठी मी 1 किलो कळी आणून हे प्रमाण वापरून घरच्या घरी हे लाडू बनवलेले आहेत. आणि कधीही तुम्ही खावेशी वाटले तर असे कळ्या आणून घरच्या घरी लाडू बनवू शकता. गावाकडे कसं असतं की तयार लाडू आणायला कोण जातच नाहीत. अशाच पद्धतीनं घरच्या घरी लाडू बनवतात तयार कळ्या आणून. जर विकत लाडू घ्यायला गेला तर खूप महाग भेटतात आणि कमी येतात. त्यामुळं घरी बनवलेले लाडू आहेत कळ्या आणून ते जास्त बनतात आणि कमी खर्चामध्ये होतात. त्यामुळं गावाकडे कसं आहे, भेटी जास्त द्यावे लागतात माहेरवाशीण यांना. याच्यासाठी दिवाळीमध्ये किंवा आधीमध्ये कुठलाही कार्यक्रम असेल गारव्याचा किंवा आणखी पूजेचा, तर अशा पद्धतीनं घरच्या घरीच लाडू बनवून नेतात. त्यामुळं गावाकडे कसं आहे की घरीच लाडू बनवला जातो, त्यामुळं परफेक्ट पद्धत आणि प्रमाण हे माहिती असतं, तेच तुमच्याशी मी शेअर केलं. आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा.